कोरडवाहू शेती, पावसाची अनिश्चितता, शेतीचा मोठा खर्च करून शेतकरी कसाबसा आपलं घरसंसार चालवत असतो. शेतीच्या या व्यवसायात फायद्यापेक्षा तोटाच जास्त असा अनेकांचा समज आहे. मात्र आपल्या उपलब्ध शेतात वेगवेगळे प्रयोग करून लाखोंचं उत्पन्न पदरात कसं पाडून घ्यायचं याचं उत्तम उदाहरण कोल्हापूर जिल्ह्यातल्या इस्पुर्ली इथल्या शेतकऱ्याने घालून दिले.
सदर या सोयाबीन पिकात शेतकऱ्याला इतर बाबीचा, इतर पिकांचा विचार जर केला तर सरासरी एकरी 10-11 क्विंटल जर सोयाबीन झाले तर सरासरी हा दर सोयाबीनचा जर असाच राहिला तर 50-60 हजार रुपये 3 महिन्यात उत्पन्न एकरी देऊन जातं. आणि हे सोयाबीनचं पीक, हे पीक आपल्याला परवडण्याजोगं आहे, तरी शेतकऱ्यांनी सुद्धा याचा सोयाबीनचा हे करावा.
केवळ पारंपरिक पिकांवर अवलंबून न राहता आपल्या शेतात वेगवेगळ्या पिकांची लागवड केली तर त्यातून चांगला नफा मिळू शकतो, असं कोल्हापूर जिल्ह्यातील धनंजय शंकर पाटील यांनी सगळ्यांना दाखवून दिलंय.